प्रभू श्रीरामाने अन्यायाविरोधात लढा उभारला होता. आमच्यावर देखील अनेक वर्षापासून अन्याय झालाय. आता तो दूर करण्याची सद्बुद्धी प्रभू रामचंद्राने केंद्र आणि राज्य सरकारला द्यावी व मराठा आरक्षण जाहीर करावे, असे साकडे प्रभू रामचंद्राच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवर घातले आहे. मनोज जरांगे पाटील हे बीडमध्ये एका विवाह सोहळ्यानिमित्त आले होते. यावेळी त्यांनी माध्यमांशी बोलताना संवाद साधला. मनोज जरांगे पाटील हे बीडमध्ये एका विवाह सोहळ्यानिमित्त आले होते. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. मराठा समाजाच्या अनेक पिढ्या आरक्षणाअभावी बर्बाद झाल्या. आता भावी पिढीसाठी प्रत्येकाने घराबाहेर पडायचे आहे, असे आवाहन करत आरक्षणाची ही लढाई निर्णायक असल्याचे सांगितले. चंद्रकांत पाटील यांनी मराठा आरक्षणाबाबत केलेले वक्तव्य हे सुप्रीम कोर्टातील आरक्षणाबाबत असेल. आम्हाला आधीपासूनच आरक्षण आहे. आता पुरावे देखील सापडले आहेत, त्याप्रमाणे आम्हाला आरक्षण द्यावे अशी आमची मागणी असल्याचे पाटील यावेळी म्हणाले. बीडमध्ये होत असलेल्या ओबीसीच्या सभेबाबत छगन भुजबळ यांच्याबाबत काय बोलावे, ते कामातून गेलेले आहेत. लोकशाही ज्याला त्याला सभा घ्यायचा अधिकार आहे, असे उत्तर जरांगे पाटील यांनी दिले.
स्टेटमेंट सांगतं की पन्नास टक्क्याच्या वर गेल्याच्या नंतर टिकणार नाही. आम्ही ते मागणी केलीच नाही. पन्नास टक्क्याच्या आतमध्ये ओबीसी आरक्षणात मराठा आहे. आम्ही इथं असताना आमची जमीन बीडमध्ये आहे उदाहरणार्थ, आम्हाला दोनशे किलोमीटर कशाला देत आहे? आम्ही इथं आहेत, आम्हाला इथंच पाहिजे, ते आम्ही घेतोय का नाही विचार नंतर बघा. चलो धन्यवाद.
अयोध्येला तुम्ही जाणार आहेत का? राम मंदिरात. राम मंदिर.
हे बघा, तो भारतीय जनतेचा आनंदाचा दिवस, तो दिवस. आंदोलन हे खूप दिवसापासून आहे, खूप चार पाच महिन्यापासून आमच्या टप्प्यानुसार काम सुरू आहे. आम्ही वीस तारीख धरली, अठरा तारखेपर्यंत सरकारने एकशे चौवेचाळीस मुंबईत लागू केला म्हणून वीस तारीख आम्ही मराठ्यांनी धरलेली. आम्ही इथेही साजरा करू शकतो आनंद, कारण मनात असायला लागतं. तिथं गेला एखादा शेतकरी, एखाद्याची भावना महत्वाची, त्याचा भाव जर असला तर शेतातून सुद्धा रामाचं स्मरण करू शकतो. आपण उठल्यावर रोज सकाळी रामरामच करतो. आम्ही वीसला निघणार आहेत मराठी घराघरातली, आम्ही रस्त्याने आनंद मराठी व्यक्त करू, नंतर आरक्षण मिळाल्यावर जाऊ.
प्रभू रामचंद्राला काय साकडे घालाल तुम्ही? काय?
केंद्र सरकारला आणि राज्य सरकारच्या मंत्रिमंडळातल्या सगळ्या मंत्र्यांना सद्बुद्धी द्या आणि मराठ्यांचं आरक्षण लवकर मिळावं, कारण रामाने अन्यायाच्या विरोधात संघर्ष केलेला आहे, मराठाही अन्यायाच्याच विरोधात संघर्ष करतोय. मग जर ही एवढी मोठी पायी रॅली जर मुंबईला करोडोच्या संख्येनं जाणार असली तर आम्ही अन्यायाच्याच विरोधात लढतोय. आम्ही मराठी राम मंदिराला नंतर जाऊ आरक्षण मिळाल्यावरती, आता इथंच साजरा करू बावीस तारखेला, आनंद इथंच व्यक्त करू आम्ही, पण आम्ही आरक्षण आता घेणार. आणि मराठ्यांना विनंती आपल्या माध्यमातून, चॅनलच्या बांधवाच्या माध्यमातून, मराठ्यांना आता नका घरी राहू, पोरं मोठे करायची एवढीच वेळ आहे आणि शेवटचं आंदोलन आहे मुंबईचं, होऊन जाऊ द्या एकदा शेवटचं, पण शांततेत मुंबईला चला.
तेरा तारखेला छगन भुजबळांची सभा आहे बीडमध्ये. कसं?
ज्याला त्याला अधिकार आहे घेण्याचा, त्याबद्दल आम्ही काय बघणार नाहीत, तेराला असो नाही तर सोळाला असो, पण त्याचं जाऊन तिकडे, ते काय कामातून गेलेला माणूस. <laughs>